आजचा जो बायोडाटा आहे तो एका डॉक्टर मुलीचा आहे आणि हे लग्नासाठी डॉक्टर किंवा इंजिनियर मुलगा शोधत आहेत. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 1998, उंची मुलीची 5 फूट 6 इंच आहे, रंग मुलीचा निमगोर आहे, शिक्षण मुलीचे BHMS झालेलं आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातले रहिवासी आहेत. मुलगी सध्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो निर्व्यसनी असावा, संस्कारी कुटुंबातील मुलगा असावा. त्या मुलगा जर का मेडिकल फील्डमधून असेल किंवा IT engineer मधून मुलाचं शिक्षण झालेलं असेल असंही स्थळ त्यांना चालेल. फक्त मुलाला गावी थोडीफार शेती असावी, थोडीफार मुलाची प्रॉपर्टी असावी आणि मुलगा हा सातारा, बारामती, पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर इत्यादी जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं किंवा या जिल्ह्यामध्ये मुलगा हा नोकरी किंवा व्यवसायानिमित्त सेटल असावा आणि मुलाचं जन्म वर्ष हे 1995 पर्यंत जास्तीत जास्त असावं. त्यामुळे नक्की तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारे मराठा समाजातील वधूवरांची स्थळे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.